इकडे वर्ध्यामध्ये सुद्धा भीषण पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. जिल्ह्यातल्या बोरखेडीसह सात गावातल्या ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. हंडाभर पाण्यासाठी केवळ जीव अक्षरशः धोक्यात घालून महिला विहिरीवर कसरत करताना दिसतात. एकंदरीतच अनेक जिल्ह्यांमध्ये अशी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. काय नेमकी सगळी परिस्थिती आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मिलिंद अंडे यांनी.
या गावात पाण्यासाठी दुपारी देखील भटकंती करावी लागते. सकाळपासूनच या शेतामध्ये असलेल्या एका विहिरीवर हे नागरिक जे आहेत ते सकाळपासून तर सायंकाळी रात्री अकरा वाजेपर्यंत हंडाभर पाण्यासाठी भटकंती करत असतात. त्यामुळे प्रचंड गर्दी या विहिरीवर जे आहे ते आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. हे विहीर देखील या ठिकाणी जे आहे विहिरीला देखील तड्या पाणी आटायला सुरुवात झालेली आहे. खोलवर पाणी जवळपास चाळीस ते पन्नास फूट पाणी विहिरीच्या याच्यावर गेलेलं आहे. हंडाभर पाण्यासाठी कशी पायपीट करावी लागते काय सांगाल?
मला रोज सकाळीच उठून सन्या शेतात वगैरे जावं लागते.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आणि त्याच्यानंतर शेतातून आल्यावर पाणी आणावं लागते. त्याच्यानंतर एक एक गुंड्यासाठी थोडं थोडं पाणी काढून सन्या लेकराला असे बरेचसे समस्या आहे का आम्ही पाण्यासाठी खूपच हे घेतो. पाण्यासाठी खूप त्रास. सकाळी पहाटे उठून सन्या पाच वाजता उठून पाण्यासाठी भटका लागते आम्हाला.
सकाळी एक वेळा लागते, दुपारी आणि संध्याकाळी तीन वेळा पाणी न्यावं लागते प्यायचं. आणि वापराचं पाणी पण आणावं लागते, विहिरीहून आणावं लागते, वावरातल्या ड्रामा आणतात. इथून पाणी बी नेणं नाही होत एवढं, लहान मुलं आहे आम्हाला.
कोट्यवधी रुपयाची पाणी टंचाईच्या उपाययोजना नेमक्या कागदावरच का, की गावामध्ये वास्तविकता कधी पाणी कधी मिळणार असं देखील आता गावकरी विचारू लागलेले आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामेसोबत मी मिलिंद आंडे, झी चोवीस तास, बोरखेडी, Wardha.